नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामोगडे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आपण अशी सहजच बनवतो आहे की दिघे साहेब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरेत जे दिघे साहेब आहेत. पहिला प्रश्न म्हणजे दिघे साहेब म्हणजे कोण? तर आनंद दिघे म्हणजे राजकारणी नाही. दिघे साहेबांकडनं राजकारणाच्या व्यतिरिक्त अशा हजारो गोष्टी आहेत ज्या आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. महाराष्ट्राने दिघे साहेबांना पाहिलं ते फक्त म्हणून एक राजकारणी म्हणून, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन दिघे साहेबांनी माणुसकीसाठी काय केलं, माणुसकीतून हिंदुत्व कसं शोधलं, यातल्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपले आपण शिकू शकतो रोजच्या दैनंदिन जीवनात. तर त्या काय आहेत आपण त्याच्यावरती आज चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुमचेही दिघे साहेबांबद्दलचे काही किस्से असतील, काही आठवणी असतील, त्या आपल्याला कमेंट करून सांगा. माझा इंस्टाग्राम I D मी खाली देतो आहे, तिथे मला मेसेज करा, त्याच्यावरती आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, दिघे साहेब म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखी ती म्हणजे एक दरारा दिघे साहेबांचा जो होता, जे अन्यायाविरुद्ध लढण्याची जी ताकद होती, जी दिघे साहेबांमध्ये जी शक्ती होती, म्हणजे कुणालाही न घाबरणं, निडरपणे सामोरे जाणं, मग कोणी समोर कुणी का असेना, ती गोष्ट एक दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखी आहे. पण झालं आहे असं की आजच्या आजच्या या युगात जगताना सामान्य माणूस पेचला गेला आहे. कारण दिघे साहेबांनी हिंमत केली, दिघे साहेब प्रत्येक गोष्टीला सामोरे गेले, लोकांविरुद्ध लढले, कारण लोकांचाही तितकाच सपोर्ट होता त्यांना. पण आजची परिस्थिती असं गेलो तर बघायला गेलो तर आपण एखाद्या गोष्टीत जर बोलायला गेलो तर मग ते सामान्य माणूस कायद्याच्या चौकटीत अटकतो. पण तेव्हाचं वातावरण वेगळं होतं, कारण दिघे साहेब जनतेसाठी जीव द्यायला तयार होते, कारण जनताही त्यांच्यावरती जीव ओवाळून टाकत होती. त्याच्यामुळे दिघे साहेबांकडनं अशा अनेक गोष्टी आहेत. आज जसं की भरपूर ॲक्सिडेंटचे केसेस घडत आहेत, काही खूप म्हणजे असे गोष्टी घडत आहेत ज्या घडायला नाही पाहिजे खरं म्हणजे. तर दिघे साहेबांच्या काळात कसं होतं <coughs> की एखाद्या गोष्टी म्हणजे सामान्य माणसाला जर कोणी मारलं, मग तो कुठला नेता असू दे, मोठा बिल्डर असू दे, कुणी मोठा व्यक्ती असू दे, त्याला शिक्षाही व्हायचीच. कारण की एक सामान्य माणसाचा कु कुणाचा भाऊ गेला आहे, कुणाची बहीण गेली आहे, कुणावरती अन्याय झाला, कुणाला मारलं गेलं आहे, तर हे दिघे साहेबांकडनं बघवलं जायचं नाही. पण आजची परिस्थिती झाली अशी की राजकारणी असतील, असे अनेक लोक आहेत जे अशा गोष्टीमध्ये हस्तक्षेप करतात. मला वाटतं की आजच्या गोष्ट आजच्या घडीला जे दिघे साहेबांकडनं जी ऊर्जा मिळाली आहे की अन्यायाविरुद्ध, मला वाटतं असे जे हरामखोर आहेत जे समाजात वावरत आहेत, म्हणजे स्त्रियांवरती बलात्कार करणं झालं, वाईट नजरेने पाहणं झालं, कुणाला मारलं काय, अशा अनेक गोष्टी घडतात, पण त्यांना सोडून दिलं जाते. मला वाटतं यांना जनतेच्या स्वाधीन केलं पाहिजे. जे काय बघेल ते जनता बघेल, कारण जनतेवरती चांगले विचार आहेत दिघे साहेबांचे. एक म्हणजे समज आहे त्यांना की काय करायचं बरोबर त्याचं. मला वाटतं सर्वांनी ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखी की आजच्या आपल्या दैनंदिन जीवनात आपण रस्त्यावरनं चालताना एक कुत्र्याचं एखादं पिल्लू दिसलं, मांजरीचं दिसलं, कुठलाही प्राणी असेल जखमी आहे काय, त्याला बघून आपण पुढे जातो. माणसांना मदत करणं तर लांबच झालं, एवढीसा जीव तो ना त्याने आपलं काय पाप केलं ना काय, त्याला पण आपण मदत करत नाही. पण दिघे साहेब असं व्यक्तिमत्व होतं की कुठला प्राणी असू दे, कुठलं लहान वयोगटातली लहान मुलं असू दे, तरुण पिढी असू दे, वयस्कर माणसं असू दे, ज्येष्ठ नागरिक कुणीही असू दे, प्रत्येक वयोगटातलं ज्याला जी जी गरज लागेल ती ती आनंद आश्रमातनं ती मदत पुरवली जायची. कारण रक्तात एक भिनलं होतं ते समाजकारण. आणि समाजकारण म्हणजे नुसतं पैसा येऊन असं होत नाही, तर मनातून एक हे लागतं, मनातून एक म्हणतात ना एक नियत लागते ती की एखाद्याला मदत करण्याची. आज तुम्ही बघाल दिघे साहेबांकडे एक रुपया नव्हता, तो वाडाही त्यांना पारसी वाडा जो आहे तो एकाने भेट दिला होता. त्यांचं स्वतःचं घर त्यांनी सोडलेलं आणि पारसी वाड्यातच ते राहू लागले. म्हणजे स्वतःचं त्यांचं काहीच नव्हतं, त्यांनी घर सोडलेलं ना कुठल्या बँकेत खातं होतं ना खिशात एक रुपया असायचा. पण एखाद्याला करोडोंची मदत लागली तर ती करोडो उभं करून देण्याची ताकद त्या माणसामध्ये होती. तर हा एक दिघे साहेबांचा गुण शिकण्यासारखा आहे की एखाद्याला जे आपल्या आपली ऐपत नाही तेवढी, म्हणजे आता एखादा आपल्याला पैशाची मदत मागतोय, नक्कीच आपल्याकडे तेवढे पैसे नाहीत, पण कुणाकडून तरी मदत भेटेल का, त्याला मार्गदर्शन तर आपण देऊ शकतो ना. पण आजच्या काळात असं झालं की दिघे साहेब फक्त स्टेटस पुरतं मर्यादित राहिलेत. दिघे साहेब फक्त सिनेमा आला की तेवढेच तरुण पिढीचे विचार जागे होतात. मला वाटतं दिघे साहेबांकडनं हा गुण घेतला पाहिजे, कारण आजच्या पिढीत असं झालं आहे की एखादा आपला माणूस पुढे चालला असेल, मग मदत करायची तर लांबच, तो पुढे चालला असेल तर त्याला म्हणजे संबंधच तोडून टाकतात, का तर आज उद्या मदत केली तर उद्या पुढे जाईल. तर मला वाटतं ही गोष्ट टाळली गेली पाहिजे. आणि दिघे साहेबांचे खरं जर तुम्ही इन्स्पिरेशन मानतात हे गुण त्यांच्याकडनं नक्कीच घेतले पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्याला मदत करणं मग ते झालं दिघे साहेबांचं. कधी दिघे साहेब खेड्यापाड्यात जायचे, कुठेही जायचे, इथं टेंभी नाक्यावरती देखील असेल, शाळेतल्या मुलांना, विद्यार्थ्यांना वह्या वाटप झालं, परत मुलांना क्रिकेटचे किट वाटप झालं, अशा अनेक उप उपक्रम दिघे साहेब राबवायचे, ते पण स्वतःकडे एक रुपया नसताना ते सगळं भांडवल उभं करून इकडून तिकडून गोळा करून जनतेसाठी सगळं आयुष्य खर्ची केलं. तर हे गुण दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखे आहेत. आणि नंतर धर्म म्हणजे आपण आज आपलं झालं आहे असं की कडू आहे पण सत्य आहे, आपल्यात आज झालं आहे असं की आपण इतर धर्मातल्यांना नावं ठेवतो, पण आज आपल्या अठरा वर्षाच्या मुलांना विचारलं प्रभू श्रीरामांचं पूर्ण नाव काय, त्यांच्या वडिलांचं नाव काय, रामायणातले काही किस्से हे विचारले त्यांना, किंवा हनुमान चालीसा असेल, असे मी असं नाही म्हणत सगळ्यांनाच येत नाही, पण खूप जण आहे, मलाही येत नव्हती, मी नंतर शिकलो, वाचत गेलो. पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला येत नाही. पण दिघे साहेब खूप धार्मिक होते. म्हणजे सामाजिक आपलं जीवन जगताना दैनंदिन जीवन जगतो ते वेगळं, आणि आध्यात्मिक जीवन म्हणजे रोजच्या जीवनात किती ताणतणाव असला तरी दिघे साहेबही दिवसभर फिरायचे, कुठे कुठे फिरायचे, पण पहाटे न चुकता त्यांची पूजा चालायची. मग ती तासन तास पूजेला बसायचे. खूप आध्यात्मिक होते, धर्मावरती त्यांचा फार कल होता, धार्मिक गोष्टी खूप ते करायचे. तर या गोष्टी पण दिघे साहेबांकडनं शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे धर्म जपण्यासाठी काय आहे, तर पहिले आपल्याला आपल्या धर्माचं ज्ञान असलं पाहिजे. हे दिघे साहेबांकडनं एक शिकण्यासारखं आहे. <coughs> आणि झालं असं की मी काही ठिकाणी जातो, काही कार्यक्रम असतात तिथे मला बोलवलं जातं, काही जण भेटतात, बोलतात की दादा तू व्हिडिओ आता बनवत नाही, तर काही कारणास्तव येत नाहीत, लवकरच व्हिडिओ येतील आपल्या दिघे साहेबांच्या. आणि काही जणांचं असंही म्हणणं आहे, मी ऐकलं आहे ला मला ऐकू येतं म्हणजे कुठून कुठून कळतं की मागून बोलणारे भरपूर असतात समाजात. एखादे तुम्ही व्हिडिओ बनवताय किंवा दिघे साहेबांवरती, मी तर दिघे साहेबांवरती बनवलं, कारण की मग काही लोकं म्हणतात, त्यातले जे उच्च शिक्षित लोक आहेत ते म्हणतात की तू व्हिडिओ बनवतो दिघे साहेबांच्या, ते लाईकसाठी काय एवढं आहे, दिघे साहेबांकडनं काय भेटणार आहे, ते ते गेले आहेत आता. मग मला असं म्हणायचं आहे की एका व्हिडिओ जर मी बनवली नाही, मला काही माझ्याही सांसारिक जीवनात काही गोष्टी आहेत, सांसारिक जीवनात काही जॉबच्या रिलेटेड असतील, काही अशा वैयक्तिक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मला काय व्हिडिओ काढणं शक्य होत नाही. पण व्हिडिओ काढणं बंद केलं म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दलचं प्रेम कमी होतं का, किंवा एकट्या एखाद्या व्यक्तीबद्दलचा आदर्श कमी होऊ शकतो का? मला वाटतं व्हिडिओ हे फक्त एक माध्यम आहे त्या व्यक्तीचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. कारण दिघे साहेब कायमच मनात राहतील, कारण माझा जन्मच मुळात ठाण्यातला आहे, टेंभी नाक्याचा आहे. त्याच्यामुळे लहानपणीपासून दिघे साहेब काय होते, त्यांचं कार्य काय होतं, त्यांचं वागणं चालणं बोलणं सगळं काही मी ऐकून आहे, सगळं काही मी लोकांकडनं ऐकलं आहे, त्यांनी काय कामं केली आहेत. म्हणजे आज तुम्ही जव्हार मोखाड्यात जाल तर तिथं अक्षरशः दिघे साहेब लोकांच्या घरी जाऊन ज्या कब्बशीत चहा पियालेत ती कब्बशी लोकांनी आज शोकेसमध्ये ठेवली आहे, देव्हाऱ्यात ठेवली आहे त्यांनी आठवण म्हणून की आमचा देव यात चहा प्यायला आहे. म्हणजे एवढी निष्ठा होती लोकांची. उगाच माणूस कुणावरती जीव ओवाळून टाकत नाही, त्या माणसाने काहीतरी आपल्यासाठी केलं आहे आणि ते दिघे साहेबांनी केले. दिघे साहेबांचा सगळ्यात मोठा गुण शिकण्यासारखा आहे की मदत करणे एकमेकांना, मग तो कुणी कसली का असेना, तुमच्याकडून होत नसेल तर नक्कीच त्याला मार्ग दाखवा, माझ्याकडून होत नाही बाबा त्याच्याकडे जा, तो तुला करून देईल.